सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक सातशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबुरी आवक सात क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे कारंजा आवक चार हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये पुढची बाजार समिती आहे तुळजापूर आवक पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सहाशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान